Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
नाशिकमध्ये सध्या अडचण आली आहे आणि ती म्हणजे कांद्याची. कांदा हा आता प्रचंड प्रमाणात आलेला आहे आणि उष्णतेमुळं हा कांदा खराब होत असताना दिसून येतो. आता कांद्याची आवक वाढली आणि उष्णतेचा पाराही वाढलाय. याच अनुषंगानं नाशिकमध्ये कांदा अडचणीत आला असल्याचं चित्र पाहायला मिळते.
कांद्याला भाव मिळेल या आशेनं येवल्यातील शेतकरी गायकवाड यांनी एक एकर क्षेत्रात उन्हाळ कांद्याचं पीक घेतलं. मात्र ज्यावेळी कांदा विक्रीस आला त्यावेळेस कांदा व्यापारी आणि माथाडी कामगारांमधील संघर्षामुळे बाजार समिती बंद होत्या. गेल्या महिनाभर बाजार समिती बंद, त्यात उन्हाचा तडाखा, यामुळे साठवलेला कांदा हा खराब झाला असल्याने आता केलेला खर्च देखील निघणं या कांदा उत्पादक शेतकऱ्याचे मुश्किल झाले आहे. तरी कांदा व्यापारी आणि माथाडी कामगार संघर्ष आणि वाढती उष्णता यामुळे साठवलेला कांदा मोठ्या प्रमाणात खराब झाल्याने परत एकदा बळीराजा संकटात सापडलाय.
उन्हाळा कांदा एक एकर लावलेला होता. परिस्थिती, वातावरण आणि पा पाऊस हा कमी असल्यामुळे एक एकर क्षेत्र लावलं. सुरुवातीला प्लॉट खूप सुंदर बसलेला होता. मध्ये जे वातावरण खराब झालं, करप्या वगैरे आला, प्लॉट थोडासा खराब होऊन गेला आणि टेम्परेचरही खूप वाढून गेलं. त्यामुळं मला त्या एक एकरामध्ये फक्त पंचावन्न ते साठ क्विंटलच माल निघाला अशी परिस्थिती होती. एवढा माल मी काढला. तो माल काढण्यासाठी मी साधारण मार्चमध्ये शेवट शेवट पंचवीस मार्चच्या आसपास सुरुवात केली. माझा विचार असा होता की मी पंचवीस मार्चला माल काढल, चार सहा दिवसानंतर मार्केट चालू होईल तर मी तो लगेच मार्केटला विकून टाकल. परंतु व्यापाऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांचे काय त्यांच्या अंतर्गत वाद होते, त्या मा त्यांच्या वादामध्ये मार्केट बंद राहिलं. माझ्यासारखे छोटे शेतकरी त्यात अडकले गेले. त्यांना जर मालही विकता येईना आणि आर्थिक काही नियोजनही करता येईना. मग मी आपलं जसं हात विक्रीवर जेवढे विकता येईल ते विकले, पण बाकीचा माल माझा जो आहे तो उन्हात महिनाभर पडून राहिला. माझ्याकडे सावलीची आहे परिस्थिती, परंतु मी ह्या अपेक्षेने होतो का मार्केट चार आठ दिवसात चालू होईल, आठ दिवसात संप मिटेल, पण परंतु यांचा संप महिनाभर चालला. त्यामुळं मला एवढ्या टेम्परेचरमुळं माझा माल पण खराब व्हायला लागला. आज परिस्थिती अशी आहे का साठ क्विंटलमध्ये मी चार पाच क्विंटल हात कांदा विकला असेल आणि साधारण वीस पंचवीस टक्के माल अक्षरशः सडून गेलेला आहे की मी तो उकाड्यात फेकून दिला. पावडं पावड्याने भरून तो उकाड्यात फेकला. आणि ही ही परिस्थिती टेम्परेचर असल्यामुळं, टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळं झाली. त्यात मार्केटचं बी त्याला खरा कारण असलं पा म्हटलं पाहिजे का मार्केट बंद असल्यामुळं मला विकता नाही आला आणि त्यामुळेच तो माल खराब होऊन गेला. अर्थात हे सगळ्या शेतकऱ्यांना मी हे पण आव्हान करेल का प्रत्येकाने आपापला माल चेक करा. एवढं टेम्परेचर आहे, तुम्ही जर चाळीत टाकलेला असेल किंवा बाहेर कोळीत असेल तर तो चेक करा. खराब होण्याची दाट शक्यता आहे. आणि सरकार बाजार वाढला, एक्सपोर्ट चालू झाला, आता बाजार वाढतील, या अपेक्षेपेक्षा होईल तेवढा खर्च पहिले आपण काढून घ्या. कारण सरकार कधी पण एक्सपोर्ट बंद करू शकते, या सरकारचं काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आपलं आपला माल, आपलं भांडवल आधी मोकळं करून घ्या, अशी मी अपेक्षा करतो किंवा आव्हान करतो सर्वांना. एवढं सर्व शेतकऱ्यांनी करावा, निर्णय घ्यावा, तर खराब होणार नाही याची काळजी घ्या. कारण खराब होण्याचे प्रमाण यावर्षी खूप आहे असं माझ्या कांद्यावरनं तरी दिसतं.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.